नमस्कार मित्रांनो, बीडकर साडीवाला या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो बरेच दिवसानंतर हा व्हिडिओ काढतोय मी. तब्येतीच्या कारणामुळे म्हणा किंवा वेळेअभावी आपल्या चॅनलवर व्हिडिओ आले येऊ शकले नाही, त्याबद्दल सर्व माझे सबस्क्रायबर व्ह्यूवर्स असतील त्यांची क्षमा मागतो मित्रांनो. आणि व्हिडिओला सुरू करतो. आजपासून आपले कंटिन्यू प्रत्येक एका दिवसानंतर व्हिडिओ येत राहतील. अगदी छान छान साड्यात मित्रांनो, आणि दिवाळी जवळ आलेली आहे, त्यामुळे आपण आपल्या चॅनलवरून बिनधास्त साड्या खरेदी करू शकतात. अगदी भरोशाचं चॅनल आहे मित्रांनो, कुठला ऑनलाईन वगैरे माल नाही, सगळा आपला दुकानाचा माल आहे. अशी एकदम युनिक कलर आहेत मित्रांनो. शेवटचा कलर तर एवढा सुंदर आहे, नक्की आवडेल आपल्याला. हा चिंतामणी कलर आहे, त्याच्यावर पूर्ण ऑल ओव्हर मोरची बुट्टी आहे, पैठणी काठ आहे. आणि आपल्याला मित्रांनो साड्या मागवता येतील. जो कलर आवडतोय त्या कलरचा स्क्रीनशॉट घ्यायचा आणि जो डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे किंवा स्क्रीनवर पण नंबर लावू मित्रांनो, त्या नंबरवर फोटो टाकायचा. अगदी 3 ते 4 दिवसामध्ये आपल्या ऑल महाराष्ट्रभर कुठेही साडी येणार आहे. आणि साडी येण्याचं माध्यम मित्रांनो पोस्ट ऑफिस राहील, जे की आपल्याला त्याची ट्रॅकिंग स्लिप पण पाठवली जाईल की आपली साडी कुठपर्यंत आली ते बघण्यासाठी. तर हे 3 कलर आहेत मित्रांनो, त्याच्यामध्ये हा चौथा कलर आहे. आवडला ना कलर, इतका छान कलर आहे मित्रांनो. चारी चारी कलर पण अगदी सुंदर आहेत. चला आपण एक साडी उघडून पण बघू, म्हणजे आपल्याला साडी कशी आहे आतमध्ये ते पण बघता येईल. आणि मित्रांनो चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, म्हणजेच अशाच प्रकारच्या साड्यांचे व्हिडिओ आपल्याला सर्वात पहिले आपल्यापर्यंत पोहोचतील. असा मोर आहे, ऑल ओव्हर मोराची डिझाईन आहे, नथ पैठणी म्हणून फेमस साडी आहे मित्रांनो, व्हायरल पण आहे. असा पदर आहे आणि पदराला असे गोंडे पण आहेत. आणि दिवाळीला आपण जर बीडमधील असाल मित्रांनो तर दुकानावर येऊन सुद्धा घेऊन जाऊ शकता, किंवा ऑल महाराष्ट्रामधून किंवा ऑल इंडियामधून कुठून पण या व्हिडिओला पाहत असाल तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण साडी मागवू शकतात. असा पदर आहे. त्यानंतर हा मित्रांनो नथ आणि हा पीस आहे, पिसाला जवळजवळ काठ पण येईल. हा असा का पदर बघितला मित्रांनो, हा पीस आहे, प्लेन पीस येईल आणि त्याला असा काठ आहे.
तर साड्या बघितल्या मित्रांनो आपण या सेटमध्ये असा भरपूर दिवाळीसाठी फुल स्टॉक आणलेला आहे मी. स्टॉकची काही कमतरता नाही. प्रत्येक एका दिवसानंतर व्हिडिओवर येत राहील आपला. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक पण करा. कलर पुन्हा एकदा हा चिंतामणी कलर आहे, जांभळा कलर आहे. आणि साडी आवडली तर वेळ बिलकुल घालू नका मित्रांनो, लगेच फटाफट स्क्रीनशॉट पाठवा माझ्या नंबरवर, म्हणजे आपल्याला साडी पाठवता येईल. साडीचा रेट पण साडी स्क्रीनवर लावलेला आहे. एवढे 4 कलर आहेत. नक्की व्हिडिओ आवडला तर मित्रांनो लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशा छानशा साडी पॅटर्नसोबत पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.